इथेरियमच्या बाजारात ना सध्या एक जबरदस्त लढाई सुरू झाली आहे. एका बाजूला आहेत खरेदीदार, जे किंमत वर आणखी वर ढकलायचा पूर्ण प्रयत्न करतायत, तर दुसऱ्या बाजूला एक अशी काही भक्कम भिंत उभी आहे जी त्यांना पुढे जाऊच देत नाहीये. मग आता प्रश्न एकच आहे, ही भिंत तुटेल की खरेदीदार थकतील? चला, डेटा काय सांगतोय तेच बघूया.
हेच ते दोन ताकदवान प्रवाह आहेत जे एकमेकांना टक्कर देत आहेत. एका बाजूला ऑप्शन्स मार्केट आहे, जे अक्षरशः ओरडून सांगते की तेजी आहे, खरेदी करा, आणि दुसऱ्या बाजूला आहेत प्राइस चार्ट्स, जे दाखवतायत की किंमत एका अशा अडखळ्यावर येऊन थांबलीये जिथून पुढे जाणं खूपच अवघड आहे. मग आता या दोन्ही संकेतांचा नेमका अर्थ काय लावायचा, तेच आपण आज जरा खोलात जाऊन समजून घेऊया. बरं, तर मग हा गुंता सोडवायला सुरुवात करूया ऑप्शन्स मार्केटपासून. आपण बघणार आहोत की 17 ऑक्टोबर 2025च्या एक्सपायरीचा डेटा आपल्याला नक्की काय इशारे देतोय.
आता पुढचा डेटा बघण्याआधी ना एक छोटासा पण महत्वाचा शब्द समजून घेऊया, ओपन इंटरेस्ट. आता हे काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बाजारात सध्या किती सौदे किंवा व्यवहार उघडे आहेत, म्हणजेच क्लोज झालेले नाहीत, हा त्याचा आकडा असतो. यामुळे आपल्याला एक मस्त आयडिया येते की कोणत्या किमतीवर खरेदीदार आणि विक्रेते दोघांची सगळ्यात जास्त गर्दी जमली आहे. आणि हाच डेटा आपल्याला थेट त्या लढाईच्या मैदानातच घेऊन जातो. बघा, सध्या किंमत आहे साधारण 4600.3 आणि हेच आहे आपलं मेन युद्धक्षेत्र. या 4600च्या पातळीवर कॉल ऑप्शन विकणाऱ्यांची एक भली मोठी फौज उभी आहे, जे किंमत वर जाऊच देणार नाहीत. हा झाला आपला प्रतिकार, म्हणजेच रेझिस्टन्स. आणि दुसरीकडे 4400च्या पातळीवर पुट ऑप्शन विकणाऱ्यांनी एक मजबूत किल्लाच बांधलाय, जे किमतीला याच्या खाली पडू देणार नाहीत. हा झाला आपला आधार किंवा सपोर्ट.
त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष फक्त आणि फक्त एका आकड्यावर आहे आणि तो आकडा म्हणजे $4600. ऑप्शन डेटा तर हेच सांगतोय की हीच ती निर्णायक पातळी आहे, ती लक्ष्मणरेषा आहे. जर खरेदीदारांना जिंकायचं असेल तर त्यांना ही भिंत फोडावीच लागेल, याला दुसरा पर्याय नाही. पण थांबा, इथे गोष्टीत एक ट्विस्ट आहे. आपल्याला एक खूप महत्त्वाचा क्ल्यू मिळतोय. 4600 आणि 4700च्या कॉल ऑप्शन्समध्ये जे काही असामान्य व्हॉल्यूम दिसतोय ना, म्हणजे जी प्रचंड खरेदी होतीये, ती अजिबात सामान्य नाही. हा एक अगदी स्पष्ट इशारा आहे की बाजारातले मोठे खेळाडू फक्त ही 4600ची भिंत चाचपून बघत नाहीयेत, तर ते ती तोडण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी तयारीला लागले आहेत.
ठीक आहे, म्हणजे ऑप्शन्स मार्केट तर आपल्याला तेजीचाच सिग्नल देत आहे. पण ही तर झाली कथेची एक बाजू. आता दुसरी तितकीच महत्वाची बाजू समजून घेण्यासाठी आपल्याला चार्ट्सकडे वळावं लागेल. चला बघूया टेक्निकल अनालिसिस काय म्हणतंय. ते ऑप्शन्सच्या कथेला दुजोरा देतंय की काहीतरी वेगळंच सांगतंय?
आणि इथे तर चित्र एकदमच स्पष्ट आहे, क्रिस्टल क्लिअर. आपण लाँग टर्मसाठी डेली चार्ट बघा, शॉर्ट टर्मसाठी एक तासाचा चार्ट बघा किंवा अगदी लगेचच्या मोमेंटमसाठी 15 मिनिटांचा चार्ट बघा. सगळेच्या सगळे चार्ट्स एकाच सुरात ओरडून सांगतायत, ट्रेंड अप आहे, म्हणजे तेजीचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा वेगवेगळ्या टाइम फ्रेमवर असं एकमत दिसतं ना, तेव्हा तो ट्रेंड खूप खूप जास्त शक्तिशाली मानला जातो.
पण थांबा, सगळं इतकं सरळ नाहीये. इथे एक सावधगिरीचा इशारा आहे. डेली आणि एक तासाचे दोन्ही चार्ट्स दाखवतायत की मार्केट एक्स्ट्रीमली ओव्हरबॉट आहे. याचा सोपा अर्थ काय? तर बाजारात थोड्याच वेळात खूप जास्त खरेदी झालीय, म्हणजे गाडी खूप वेळ टॉप गिअरमध्ये धावतीये. आणि यामुळे काय होऊ शकतं? तर बाजारात एक प्रकारचा थकवा येऊ शकतो आणि एक मोठी झेप घेण्याआधी किंमत थोडी खाली येऊन विश्रांती घेऊ शकते, ज्याला आपण पुलबॅक म्हणतो.
पण या ओव्हरबॉटच्या इशाऱ्यानंतरही जर आपण मोठं चित्र बघितलं, तर एक जबरदस्त सकारात्मक गोष्ट घडलेली दिसते. चार्टवर एका खूप मोठ्या फ्लॅग पॅटर्नमधून ब्रेकआउट झाल्याची पुष्टी झाली आहे. आता हा फ्लॅग पॅटर्न म्हणजे काय? तर समजा एक धावपटू खूप वेगाने धावतोय, मग तो थोडा वेळ थांबून दम घेतो आणि मग पुन्हा तितक्याच किंवा त्याहून जास्त वेगाने धावायला लागतो. हा पॅटर्न अगदी तसाच असतो. याचा स्पष्ट अर्थ आहे की ही जी तेजी आहे, ती पुढेही तितकीच ताकदवान राहण्याची शक्यता खूप जास्त आहे.
ओके, तर आता आपल्याकडे दोन्ही बाजूंची माहिती आहे. ऑप्शन्सचा डेटा आहे आणि चार्ट्सचं विश्लेषण पण आहे. दोन्हीही आपल्याला तेजीचेच संकेत देत आहेत, पण सोबत एक ओव्हरबॉटचा सावधगिरीचा इशाराही आहे. मग आता या सगळ्या माहितीला एकत्र करून एक ठोस, विचारपूर्वक केलेली ट्रेडिंग स्ट्रॅटेजी कशी बनवता येईल? चला, तेच पाहूया.
आणि इथेच बघा, कथेचे सगळे धागेदोरे एकत्र येऊन जुळतात. एकीकडे चार्ट्स आपल्याला लाँग टर्ममध्ये तेजीची खात्री देत आहेत, तर दुसरीकडे ऑप्शन्स मार्केट आपल्याला शॉर्ट टर्ममध्ये ब्रेकआउटसाठी तयार असल्याचं सिग्नल देत आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे? ह्या दोन्ही गोष्टी बरोबर त्याच 4600च्या निर्णायक पातळीवर येऊन मिळतायत. कमाल आहे ना?
तर या सगळ्या अनालिसिसवर आधारित एक स्ट्रॅटेजी समोर येते, जिचं नाव आहे बुल कॉल स्प्रेड. चला, ही योजना काय आहे ते अगदी सोप्या शब्दात स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. स्टेप 1, प्रत्यक्ष स्ट्रॅटेजी. काय करायचं आहे? तर 17 ऑक्टोबरच्या एक्सपायरीसाठी 4600चा कॉल ऑप्शन खरेदी करायचा आणि त्याचवेळी 4800चा कॉल ऑप्शन विकायचा. स्टेप 2, यामागचा तर्क. असं का? कारण आपल्याला वाटतंय की किंमत 4600च्या वर जाईल आणि या स्ट्रॅटेजीमुळे आपण त्या वाढीचा फायदा घेऊ शकतो. पण महत्त्वाचं म्हणजे आपला धोका मर्यादित राहतो आणि ट्रेडचा खर्चही कमी होतो. स्टेप 3, एंट्री कधी घ्यायची? यासाठी दोन संधी आहेत. एकतर किंमत थोडी खाली, म्हणजे साधारण 4567च्या सपोर्टपर्यंत आल्यावर, किंवा मग किंमत 4600च्या वर जाऊन एक तासभर टिकली तर कन्फर्मेशन मिळाल्यावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्टेप 4, रिस्क मॅनेजमेंट. जर आपलं विश्लेषण चुकलं आणि किंमत 4400च्या महत्त्वाच्या सपोर्टच्या खाली गेली आणि तिथेच राहिली, तर ही पोझिशन क्लोज करायची, लॉस बुक करायचा. स्टॉप लॉस महत्त्वाचा आहे. म्हणजे बघा, काय करायचं, का करायचं, कधी करायचं आणि धोका कसा टाळायचा, सगळं ठरलेलं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर सगळा डेटा आणि सगळे चार्ट्स एका मोठ्या ब्रेकआउटकडेच बोट दाखवत आहेत. खरेदीदारांनी आपली पूर्ण ताकद $४,६००च्या त्या भिंतीसमोर आणून उभी केलीय. पण तो ओव्हरबॉटचा इशारा आपल्याला आठवतोय. त्यामुळे शेवटचा आणि सगळ्यात मोठा प्रश्न हाच उरतो की हा जो दबाव आहे तो ती भिंत फोडायला पुरेसा ठरेल का? या प्रश्नाचं उत्तर तर आता येणारा वेळ आणि बाजारच देईल.